अवचितवाडी.
चल बाई रुपा, सगळं काम बाकी आहे माझं.
हा एकट्या माणसाचं काय काम असतं, आमचं किती काम आहे.
अगं पण एकट्या माणसाला सगळं करावं लागत नाही का? स्वयंपाक, धुणं, भांडे असं तुला तर.
हा करा, काय करावं लागतो एवढं तर होत. सोडा ना ताई, द्या ना मला, तुम्हाला काय गरज आहे?
हे द्या ना द्या ना, काय मला सापडलंय ते.
अहो तुम्हाला काय गरज आहे सुगंधा ताई, तुम्हाला मरणाचं सोनं आहे की अहो. हा मला गरीबाला द्या हो का, हे सुद्धा मी खोटं घालून फिरते.
अगं मी तुला दिलं असतं, पण तुला माहिती का माझं सगळं सोनं गहाण ठेवलेलं आहे, काहीच नाही बघ, एवढंच राहिलं, राहू दे ना मला एवढं. आणि असं पण ते देवाच्या दारामध्ये देवले माझ्या बऱ्यावर आहे, मला सापडलंय ते.
आ, गरीब आम्ही आहे का तुम्ही?
जाऊ दे चाल, किती छान आहे ना.
जाऊ दे बाया घ्या, माझ्यापेक्षा तर तुम्ही गरीब निघाले. अहो मग मी चांगली की, गरीब असून मोठ्या मनाने द्यायला लागली, पण तुमचं मन होईना द्यायला मला.
अगं पण सापडलं मला आणि मी तुला कसं काय देऊ? काय बोलते रुपये तू? चाल.
हा नुसतंच मोठेपणा.
कुठं गेली काय नाही, गावाची वाट बघतोय. नुसती भाकरी टाकल्यात, कालवण करायचं राहिले.
अयो
कुठं गेल तरी पारे?
कुठे गेलते म्हणजे?
मग सारखा म्हणजे मला भूक लागली, चल कालवण कर आधी.
सारखं जरा तिकडं. अहो मंदिरात गेले होते देवीच्या पाया पडायला सुगंधताईन मी.
हा वय, अरे कालवण करून जायचं ना मग.
हा
तुला नाही म्हणलं काय मी देवाच्या पाया पडायला?
हा नुसतं खायचं पडतो. अहो पण ते जाऊ द्या, तुम्हाला सांगू का काय घडलंय आज?
काय?
अहो सुगंधताई मी येत होतो आणि वाटणं ना असं डोरलं पडलं होतं, सोन्याचं डोरलं.
हा कायच? सोन्याचं?
हा
कुठे मग ते? दिना इकडे दिना.
माझ्याकडे कुठे?
मग
मी सुगंधताईला दिलं, त्या म्हणल्या की त्यांचं काहीतरी घाण ठेवलंय सोनं, त्यांना काहीच घालाय नव्हतं. मी त्यांना म्हणलं पण माझं अहो हे खोटे, मी खोटं घालून फिरती, मला द्या. मग त्यांनी नाही, अहो चांगलं दोन तोळ्याचं सोनं होतं ते.
दोन तोळे तिच्याकडे खायला द्यायचं, तो घ्यायचं आणि तिच्याकडून हिसकून.
हा अहो त्यांनी आता लई का असं तोंड बारीक करून मागितलं, मग दिलं मी त्यांना.
ती बाई ना लई चाप्टर आहे, ती नाटकं करती. तिचं काय असं सोन्याचं तिकडं घाणन फिन ती बाकी काही नाही माहित मला. माहित पहिले सोनं घेऊन ये. बाई ना सोनं द्यायची नाही आपल्याला.
हा आणि ते सोन्याची किंमत माहिती का आता सध्या चांगलं एक लाख ऐंशी हजारापर्यंत गेली असती.
अरे दोन तीन वर्ष बसून खातून आपण त्या सोन्याच्या जीवावर जातू पाटक्याशी तिच्याकडे घेऊन.
अयो हे माझ्या लक्षातच आलं नाही, म्हणजे यांनी गोड बोलून माझा काटा काढला.
हा ती बाई ना, अरे बाई ना साधी दहा रुपये सोडित नाही तर सोनं कधी सोडायची?
हा तरीच म्हणलं मी गपकन उचललं तरी मला लाडीगुडी लावली त्यांनी, मला दिलं नाही त्यांनी माघारी.
हा लय गोड बोली, तू लय काळी ती ढुसकी, जा घेऊन ये.
हा आणि पहिली नजर माझीच गेलती त्याच्यावरती. नाही नाही मी घेऊनच येते, जर नाही ना दिलं तर तिथं भांडणं करीन, पण मी सोनच घेऊन माघारी येईन.
हा गचुंड्याला धरू धरू हाण तिला, पण सोनं घेऊन ये आपलं.
हा येतेच घेऊन, बघतेच आता सुगंधताईकडे.
हा नाही दिलं तर मला फोन कर.
हा हा ह्यांना आता मी घेणार म्हणजे घेणारच, ह्यांना काय सुट्टी देते वय मी. सुगंधाताई, ओ सुगंधाताई कुठे गेला बाई?
काय काय ग रुपा?
इकडे अहो ते सकाळी गळ्यातलं सापडले ना, ते द्या ना तेवढं जरा.
हा. तुला कशाला द्यायचं ते?
अहो तुम्हाला काय सांगू, मी ह्यांना सांगितलं तर आमचं जसं लग्न झाले ते लग्नातलं आलेलं सोनं सगळं आम्ही मोडलं आणि आता आम्हाला घेणंच होय नाही सोनं.
हा.
मग त्यांना मी सांगितलं, मग त्यांनी म्हणले अगं मग त्याच्यावर तुझा अधिकार आहे, तू आण त्यांच्याकडनं.
तुझा कस काय अधिकार आहे ते? मी उचलला ना पहिले.
अहो पण तुम्हाला, तुम्ही मोठी माणसं आहे, तुम्हाला आज ना उद्या घेईन, तुम्ही सोनं सोडवून आणचाल, अजून एक दोन तीन तोळं करचाल, तसं आम्ही गरिबांनी कोणाच्या तोंडाकडे बघायचं? द्या की तेवढं सापडलेलं.
नाही नाही, मी नसते देत ते, आता मला लागत असतं ते.
अहो बघा की मी खोटं घालून फिरते हो गावभर, लग्ना लुग्नाला जायचं असतंय कुठं, मा पाहुणा रावळ्यात जावं का नाही आम्ही?
जमणारच नाही, मी देणार नाही ते.
अहो पण पहिले नजर माझी गेलती, पहिला हात मी धरला होता.
उचललं मी, मी उचललं पण पहिले.
अहो पण नजर माझी गेलती ना.
पण उचललं मी ना पहिले.
ही काय पटत नाही बरं का मला Sugandha ताई तुम्ही.
मला पण काय आवडलं नाही. तू खुशाल घरी मागायला आली. सापडलेली वस्तू अशी कुणाला देत असतं? आणि सोनं कधी सापडलेलं कुणाला देऊ नये माहिती का?
बया रंग बदलले की हो तुम्ही पाच मिनिटात.
रंग काय बदललाय?
हा गोड बोलू बोलू माझ्याकडनं घेतलं. अगं तुला काय गरज आहे हे, माझ्या नवऱ्याने मला समजून सांगितलं म्हणून मी आले.
तुझा नवरा असाच आहे फुकट्या, त्याला सांग माझा आहे ते मी देत नसते आता.
तुमचं कशाने, तुम्ही काय घेतलं होतं काय?
मग तू काय घ्यायला गेली होती काय?
पण माझी नजर गेलती ना पहिली, मला काय माहिती नाही, तुम्ही द्या मानावर, मला बांधायला लागलाय.
माझी पहिले गेली होती. भांडत असेल जा त्याला म्हणजे तिथं पडेल तिथं बघायला जाय. माझ्याकडे नाही आता, मला नाही द्यायचं.
बघा मी काय करेन सांगता येणार नाही.
हा जाय जाय ग जाय, निघ.
बर निघ का तुमची कशी जिरवते बघाच तुम्ही, सोनच दिलं पाहिजे.
कशी जिरत हा तू बघ ना कशी सोनं देते मी.
हा बघाच तुम्ही नुसतं.
फुकटे कुणीकडचे, हे तोंड घेऊन चालली इकडं.
हा
अरे काय झालं पारे?
काय तुम्ही मला त्या सुगंधाकडे पाठवलं, तिनं नाही तसलं बोलली मला माहितीये का सोन्यासाठी.
पण Sugandha
हा मग तुझी लायकी आहे का म्हणे, आणि जा इथनं सोनं देत नसती, ते सोनं पहिलं मी बघितलं होतं, नाही नाही तसली मला बोलली माहितीये का. आज मग मला म्हणले नाही काय नाही का अशी केलं मला माहितीये का.
पण Sugandha माया बायकोला बोलली आणि तिची टाप झाली.
हा मग
आणखीन काय काय बोलली मला सांग.
लय काय काय बोलली ती.
पारे काही झालं ना ते आपल्याला आणायचं म्हणजे आणायचंच.
हम्म कसं आणायचं, ती बाई नुसती वागावणी चौतळून आली माझ्या अंगावर माहितीये का.
तिच्या
नाही नाही तसं बोलत होती, सगळी माणसं बघत होती माझ्याकडे माहितीये का.
कसं आणायचं म्हणजे हिसकून आणायचं तिच्याकून.
मग
तू कस काय रिकामी हाती आली
आता काय तिच्या घरात शिरायचं होतं का मी? आ ती दारात सुद्धा येऊ दे ना मला नीट, निघ निघ अशी करायला लागली.
घरात? घाबरू नको, तुझा नवरा अजून जिवंत आहे. मिळालाय का नवरा?
हा
मिळालाय का?
नाही.
हा मी तिच्याकडून मिळणार, मी म्हणजे मिळणार सोनं.
हा खरं खरं सांगताय ना?
हा <laughs> पण पारे एक काम करावं लागल मला.
काय
तसं नाही ना आणता येणार सोनं, मला मारावं लागन.
मग कसं आणणार?
म्हणजे कशी हा हिंमत येईन मग.
मग मारा ना त्यांना ना आणा मग
ते नाही नाईन्टी मारावं लागन. चल शंभर रुपये दे.
नको मग ते सोनच नको मला.
कम नको.
अ मग काय तुम्ही पिणार आणि परत जाऊन धिंगाणा करणार आणि परत ते निस्तरायचं. मी नाही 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 मला सोनं ना- नसलं तरी चालन मग मी नाही.
अरे येडी का खोळी तू, दोन वर्ष मस्त अशी गळ्यात नुसती शोभून दिसन तुला पोत, आणि मस्त दोन वर्षाचं कल्याण होईन तुझं. खटाखट फोटो काढशील, ये चला साक्षीन फेसबुकला टाकशील.
हा का?
हा दे ना मग.
पण तुम्ही पिणार तेच मला टेन्शन आले.
अरे टेन्शन, अरे नाही प्याल्यावर माझ्या डोक्याची तार कशी हालन.
काय करू? हा
हा आणि अशी खतरनाक तार हल्ली पाहिजे, खालचा मेंदू थेट डोक्यात आला पाहिजे.
बर ठीक आहे,
हा हा फटाफट लावतो.
धरा मग पन्नास रुपये.
पन्नास रुपयात कुठं काय होईन पारी?
अहो येते की फ- तसलं ते दारू का फारू, जाऊन ते फुगा बिगा येत असेल की प्या की जरा.
पन्नास रुपयांनी काय नाही होणार, माझे पाय सुद्धा हलणार नाही, त्यांना हाता अशी बांधल्यावानी पडते.
मग किती लागत्यात?
अजून पन्नास दे.
एवढं बेवडं आहे तुम्ही.
बेवडं मला बेवडं म्हणती? अरे सोन्यासाठी म्हणतोय मी, नसलं आणायचं तर राहू दे.
अन-
तर
बर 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 देते. हा धरा.
तू बघ आता तिला आहे ना थाटच करतो.
पण सोनं आणल्याशिवाय घरी नाही यायचं.
हा
काय माहिती काय उद्योग घालतोय बाबा. जाऊ दे बाई, काम करते तोपर्यंत मी.
Sugandha, अय Sugandha, Sugandha
अय्यो किती जोरात ओरडताव,
चल.
पिऊन आले काय तुम्ही इथं?
मग काय करायचं?
काय करायचं म्हणजे?
सोनं कुठे ठेवले?
कोणतं सोनं?
माझ्या बायकोला सापडलेलं डोरलं.
कोणतं डोरलं? अहो तुम्ही काय बोलताय, मला नाही सापडलं, तुमच्या बायकोला काय सापडलं डोरलं?
कधी म्हणजे माझी काळजाची बायको ती मला सांगणार नाही.
मग काळजाची बायको आहे तर काळजातच ठेवायची ना, तर बायकोला काय तिच्या नावाने गावभर मिरू राहिले?
बाकी बोल नको बरं का, गोडीत तू आहे ना सोन्याला लय भळभळलेली, ती देऊन टाक आमचं सोनं. चल मग कधी म्हणजे माया बायकोला दिसलं आणि तिने टापक्यात उचललं, तो हिसकून घेतलं.
तुमचं तुम्ही कधी विकत घेतलं होतं? कोण म्हटलं बायकोला दिसलं? मला माझ्या दोन डोळ्याने दिसलं, मी माझ्या हाताने उचललं. येऊन जाऊन बायको बायको बायको.
लय बोल नको बरं का तू, लय बोलत डोक्यावर बसती. चल दे दे बर का Sugandha.
नाही द्यायचं मला, नाही द्यायचं सांगितलं, निघायचं इथून लगेच.
एवढं काय पावर मध्ये बोलती म्हणजे माया बायकोला सापडून सापडून पावर करते आमच्या.
सापडलं मला काय पावर करती, काय पावर करते?
नाही नाही पावर करते तू आमच्या.
हा करते, जा निघा इथून.
तू फक्त दोन मिनिटं थांब, जागेवर सुद्धा हलू नको, इथंच चिकटून थांब.
आता माझं घर आहे, मी इथून कशाला हालू?
दा तुला दाख तू थांब.
या कुणाला घेऊन यायचं ते?
ए थांब, चल जेवण टाक.
काय देऊन टाक?
सोनं
कुठून द्यायचं तुम्हाला सोनं?
तुझं डोकं फोडी ना टरबुजावानी, आणि उद्याच बातमी येईन पेपरला, बाईचं डोकं फोडलं टरबुजावानी, आणि तिथं जाल्याचा फोटो येईल.
हा
चल दी दी लवकर.
हा आणते आणते.
दे.
हे धरा.
दे ना.
कोण हे घ्या ना मग.
तुला माहित नाही माझ्या हातात दगड आहेत.
मग मग आता काय करू त्याला?
गळ्यात घाल.
मी काय झालं तुमच्या?
घाल.
खरंच का?
लवकर घाला.
धरा.
हा. <laughs> आता कसं दिसतोय मी?
धन्य रे देवा, जा इथून आता.
चल जातो.
ही काय बधी रे.
पारग माझी पारुग दारू पिऊन आणलंय सोन ग, पारग माझी पारुग पारे.
काय हो, काय आलं वरडायला?
मी काय दिसतोय?
कस दिसतंय म्हणजे चांगलंच दिसतंय.
काय वेगळं वेगळं दिसतंय का नाही तुला?
वेगळं काय आलाय मरणाचं पिऊन आणि वेगळं काय दिसत काय दिसतंय?
अरे काय वेगळं दिसत नाही? ये बघ पारग माझी पारुग दारू पिऊन आणलंय सोन ग.
आणलं होय तुम्ही?
<laughs> मग
मला तर वाटलं आणायचंच नाही, ती वाघीण होती बाबा. आणि तुम्ही कस काय आणलं, कस काय तुम्हाला जमलं बाई?
तिला वाघीण म्हणती तू?
हा मग तशीच आहेत बाई, मला कसले वागावणी चौथळून आलते माझ्या अंगावरती.
तिला तिला वाघीण म्हणती? अरे ती मांजर रे काळ्या तोंडाची.
मग काय, अहो मला जर अहो त्यांनी जर बगलत घेतला असता तर जीव गेला असता माझा.
कोणाचा?
माझा.
तुझा?
मग काय तर.
हा काय टाप होती या वाघा पुढे.
हा पण काय का म्हणून अहो तुम्ही लय भारी काम केलं.
हा टेन्शन ना घेऊ. धर
कधी कधी ना मला तुमचा लईच अभिमान वाटतो अहो.
धर. नाही नाही हा अभिमान आतापर्यंत तुला
हा या चेहऱ्याचा लय अभिमान वाटतो मला.
अयो आतापर्यंत तुला कधी माझा अभिमान नाही वाटला.
मग पिऊन आल्यावर नाही वाटत, पण असं मला सोनं मी आणल्यावरती मला लय भारी वाटतं. घाला घाला मला सोनं घाला.
घाल.
अयो कशी दिसते.
अयो पारे तू या मालिनी सारखी दिसते.
हा आई मग तुम्ही जितेंद्र
हा ना?
कसं दिसत सांगा. अगो बाई कुठे गेलो? हा पण काय का म्हणा ना, तुम्ही लय भारी काम केलं, मला लय आवडलं. बरं चला चला, मी तुम्हाला जेवाय केलंय आज, गोडधोड केलंय, चला
नाही तिला पन्नास रुपये दे ना.
चला जेवायला. आले लगी लाडाला जेवाय बनवलं इथं.
दे ना पारे.
ठीक आहे. आणि योग्य तुम्हाला सांगतो, एकदम भारी तयारी झाली पाहिजे. तुला सांगतो, अजिबात कशी कमी नाही झाली पाहिजे. हा. काय रे?
ते ना वहिनी कोण?
अरे सुगंधाला काय झालं? दारात बसून रडू राहिली ती. ए, चल बरं, चल बघू काय झालं. हय, हय, हय. काय झालं रडायला?
काय झालं काय
वहिनी तुम्ही सांगा फक्त काय झालं?
काय झालं? सगळेजण जे नाही तेच विचारताय, काय झालं काय झालं. तुम्हाला माहिती का गावात काय चालू आहे? हा दारू घेऊन आला होता तो, गोटे घेऊन आला होता मला मारायला.
कोण?
तो तुमचा मित्र.
माझा मित्र
अहो जालू भाऊजी.
जाल्या?
हा मग गोटे घेऊन आले मला, म्हणून टरबुजावर डोकं फोडीन म्हणे. सोनं काढून दिलं माझं किती मोठं, दोन दोन तीन तीन तोळे.
हा अरे तो मग घरचा लुटेरू झाला युद्ध. बघितलं का पोरो? हा दारी म्हणून कसा धिंगाणा घालायला लागला त्यो.
तुम्हाला कळत नाही गावात काय चाललं ते? नुसतं गावात राहता नावाला.
वहिनी तुम्ही टेन्शन नका घेऊ, डायरेक्ट आम्ही ना हाणतो त्याला.
तू आहे ना काळजीच करू नको, शामराव गावात असताना योग्या डिग्या सरळच करत तुला सांगतो. आणि सोनं घेऊन यायचं, दोन तीन गेले ना पाच तोळे घेऊन यायचं. त्याच्या बायकोच्या कुठे काढ्यात फुटका म्हणे, जाऊ दे हाय त्याचा आणू.
हो पण ते माझं सोनं आहे ना, माझं सोनं घेऊन जायची काय गरज होती?
तू बरोबर बोलतीये तू.
बरोबर आहे,
हा म्हणजे त्यांना चोरीचा डाव असला माहितीये का दारू पिऊन, त्याला वाटलं हिच्या मागं कोणी नाही, पण असं कसं गावात शामराव असताना हिच्या मागं नाही म्हणजे. तू अजिबात टेन्शन घेऊ नको.
बरोबर.
आत्ता असा जातो, एक काम करणार तूच सोबत चल, तुझ्या समोरच घेतो मी सोनं त्याच्याकडून. चल तू.
चला वहिनी.
चला
हा बघू कसा देत नाही तो. म्हणजे काय मोगलाय माजले काय गावात. झाल्या
ओय चाल्या, काय रे
बाहेर ये.
जेवले ना?
मला नाही जेवायचं, तू बाहेर ये आधी.
अरे एवढे काय काय जाऊन कुठं जायचे तिकडं?
तुला सांगितलं ना बाहेर ये म्हणून, एकदा शब्दात कळत नाही का तुला? जाल्या बाहेर ये लवकर.
चला हो, काय त्यांचं मिठू, चला उठा.
अरे जेव दे ना राव, चार घास जेवायच्या टायमाला तिथे ते काय करायचं
अरे राहू द्या, चला. थांबा ना, बाहेर मी बघते ना त्यांच्याकडं.
करू जेवण काय
तू गप ना इकडे.
कशाला एवढं लागलेत वरडाय, मला बघू द्या काय झालं हो?
काय रे?
वरडायला?
आणि हिला काय आणलं इथं?
काय झालं म्हणजे? हा गावात हे धंदे चालू केले का तू आता?
मग
हा दारू पिऊन दगड घेऊन लोक सोनं लुटायला लागला का तू?
काय ए त्या जीवीला हाड आहे का? मी काय मग
हाड काय झालं जिबीला हाड नसतं. हा पण तू हातात गोटी घेऊन जर लुटायला लागेल तुम्ही, हे काय नवीन चालू केलं होय नवरा बायकोनी?
ओ शामराव,
खुशाल त्या दोन तोळी सोनं घेऊन आला तू.
कुणाचं?
माझं
ही कोणाचं?
तुझं सोनं होतं का माया बायकोच होत?
हा तुमच्या बायकोच होतं का? त्या बायकोने काय कुठून आणलं होतं काय विकत?
तुम्ही आणलं होतं का?
मग तो आणला होता काय?
मग
अरे काय
दिवसा डावळ्या चोरी करायला लागला
हा
कोण योग्य?
यो तू.
हो शामराव एवढं गोटे घेऊन आलो होतो मला मारायला.
तुला लाज वाटत नाही का रे? ती बिचारी बाई इथं राहती, तिथं कोणी आहे का सांग बरं? तिचा नवरा मुंबईला. हा आणि खुशाल तू गोटे घेऊन जातो, सोनं लुटायला लागला तू. काही थोडं फरक तुम्हाला काही काही वाटत का नाही?
ओ शामराव, साप साप खोट आहे सगळं.
हा मग साप खोटे.
हा, आणि तुमचं कसलं सोनं हो? तुमच्या काय घरात आले होते का लुबडायला मी?
मग कोणा सोनं होते? मग काय तू काय विकत आणलं होतं काय ते?
आणि तो मी आण मी आणलो होतो का?
बाई हाय का आता तुम्ही विकत आणलं होतं काय?
हा
मग तू विकत आणलं होतं का?
झालं काय ते सांगा, मग नंतर सांगा विकत आणलं होतं का, विकत आणलं होतं का?
अहो काय झालं माहितीये का शामराव, आम्ही दोघी पाया पडायला गेलो होतो.
हा
हा
हा, मग तिथे गेल्यावरती सोनं पडलेलं दिसलं, मग पहिली नजर माझी गेली आणि मग मी गपकन गेले की ह्याने लगेच हुसकावून घेतलं आणि मला गोड बोलून त्यांनी काय म्हणलं माहिती का,
हा बर.
बघ.
अगं तुला कशाला सोनं पाहिजे, माझं सोनं गहाण ठेवलंय.
शामराव पहिले हात मी लावला होता सोन्याला.
ए गप गप.
ए जाल्या जाल्या मला पूर्ण गॅरंटी आहे, Sugandha खूप चपळ आहे.
बघा स्वतःच खरं सांगायला लागलं की खोटं करायला लागल्या.
तुझ्या बायकोने जरी पाहिलं असतं ना तर पहिला त्याच्यावर हात सुगंधाचाच पडला असणार आहे.
हा मीच उचललं.
आणि त्या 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 हिशोबाने योग्य सोनं कोणाच झालं, ज्याच्या हाताला लागलं तेच झालं.
ए गप ए.
वहिनीच Sugandha वहिनीच.
नाद नाही करायचा. माय बायकोनी शेला ठेवणी भाऊ, पापणी लव स्टोरी खाली वाकली असं नाही घेतला असं घेतलं ना मग
हा मग
पहिले मी उचललं.
तुला लयच अनुभव आहे तुला.
कुणाचा? मग माई बायकोचा अनुभव नाही तर तुला लय लोकांच्या बायकाचा अनुभव आहे का मग?
अहो कधी ह्यांना चार चापटा हाणते, ह्यांना सुद्धा कळत नाही
अरे
हा हा.
असली चलाक आहे मी, नाही का नाही हो? आणि मग तुम्ही माझी चलाकी म्हणताय.
बर झालं झालं, गोळी गुलाबीने देऊन टाका सोन्या तिचं.
हा
कोण नाही सोनं बिन भेटत नसतं श्याम्या, पट्ट्यात येत नसतं.
भेटत नसत.
मला सोनं लागतं, बाकी
नाही सोनं देतोय बाबा.
हा घेतल्याशिवाय जात नसतो आम्ही.
काय आरडा लावलं रे गावामध्ये? गावातले लोक गोळा केले, गावातले
हा
डेपू deputy माया बायकोला सोनं सापडलं, ही बळ किती बाई.
कुत्रे तरी बरी एवढी आरडा तुम्ही. काय झालंय?
हा
ए माझं सोनं होतं ते, माझं.
कोणाचं नाव होत?
ए ए ए शांत बस, ए शांत बस.
नाही नाही नाव होत
तुम्हाला सांगतो deputy, deputy तुम्ही आहे ना लक्ष द्या गावाकडं काय चाललं तुम्हाला माहिती आहे का?
ए काय झालंय? कम आरडा ते कसलं सोनं सापडलंय?
ह्यो माणूस दारू पिऊन आला, गोटे घेतले, हिच्या घरावर धावून गेला, म्हणला सोनं
काय झालंय?
मला म्हणा
दी, दोन तोळ्याचं हिचं गंठन घेऊन आला इकडे डोरलन ती.
अरे ज्या आल्या आता दिवसा दरोडे घालायला लागला का तू?
काय कोणाचं? तिचं नाव होतं काय?
मग मग
आम्हाला सापडलंय ते नवरा बायकोला.
हा नवरा बायकोला सापडलं.
कुठं सापडले
नवरा बायको तुम्ही होते का तिथं? नवरा बायकोला सापडलं म्हणे,
कोण?
ए
आम्ही दोघे होतो.
काही बोलू नको तू. हा
तुम्ही?
ए एक मिनिट एक
ओ
का बसा करून सांगा काय झालंय ते.
मिनिट एक मिनिट एक मिनिट
आबा काय म्हणतात बघा.
ओ deputy थांबा, मी सांगते सगळं काय झालं.
तुम्हाला कुठं सापडलं ते सांगा.
हा बघा, आम्ही दोघी गेलो होतो देवच्या पाया पडायला.
हा
मग पाया पडाय येताना आम्हाला दारात सोनं दिसलं.
हा
हा
मग तिथं सोनं दिसलं, आमच्या दोघींची नजर पडली.
मग हा
मग गपकन मी हात घेतला तर ह्यांनी माझ्याकडनं गोड बोलून ते सोनं काढून घेतलं.
नाही
काय म्हणले की माझ्या सोनं घाण ठेवलंय, मला सोनं नाही, तुला काय गरज आहे?
गपे deputy, दोघींच्या हात सोबत खाली गेले, नजर तर तिची पहिले गेले, माझ्या हातात पहिले आलं होतं.
नाही नाही ही Sugandha कायम आहे ना, पैसे पाणी असले ना लय
हो काय असं खोटं बोलतात. हा
ए ए ए दारू पिऊन काही
लालची, लय हिसकून घेती बाई.
एक मिनिट एक मिनिट थांबा.
बोलू नको तो.
आता मला कळालं
तुम्ही माझ्या नवऱ्याला काय बोलू नका.
हा
deputy काय झालं ते. एक मिनिट एक मिनिट, काव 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 बंद करायचं.
हा
ती तिथे एक म्हातारी नवस करायला आली होती देवळात फेडायला, नवस फेडायला.
फेडायला. हा हा
तिने ना ते डोरलं आणलं होतं आणि ती देवळातून बाहेर आली आणि ती म्हणली देवीने असं कस काय कोप केला आणि माझ्या हातून काय चूक झाली, ते डोरलं बनवून आणलं आणि मला ते व्हायला पण नाही मिळालं म्हणे.
हा म्हणजे ते म्हातारीच पडलं होतं काय?
म्हातारीचं पडलेलं आहे ते डोरलं आणि ती म्हातारी तिथंच रडू राहिली अजून बी.
हा हा बहुतेक ते बाहेर पडलं म्हातारीकून आणि यांना सापडलं आणि यांच्यात वाद चालू झालाय. अरे सोनं कोणाचं, डोरलं कोणाचं आणि वाद कोण करतंय? कुठे सोनं डोरलं कुठे कुठे?
ती पाटच आलेली आहे deputy.
देत नसतो मी.
इकडे लोकांच्या डोरला,
देत नसतो,
मग
देवाच्या डोर डोरलं आहे. पटकन आण, पटकन अण्णा पटकन.
देऊन टाकते.
आणि ज्याला या पाप लाग ना त्या म्हातारीचं तुला तळतळाट लागन ते दे.
अरे एखाद्याने प्रेम ये.
आण
तिचं नवस फेडायचंय तिला. ती पाट चार वाजता
जाऊ दे दे.
ठीक आहे, आण रे घरातून, कुठं ठेवलंय बघ.
ए गप्प आहे. लोक
जाय तू आण घरातून, आण कुठं ठेव.
नको बे, अजून काय तर घेऊन जायचं.
हा पैसे ठेवले ते पन्नास रुपये
हा
अरे काय चाललंय तुम्ही लोकांचं सोनं तुमचं
बघ,
बघा ना, हा काही वाटायला पाहिजे यांना.
भांडणं. हा तुला काय करायचं? तुला काय माहित कुठं सोनं ठेवलंय? बघू इकडं कुठे
आण इकडं, आण इकडं, एक मिनिट आण इकडं.
दोन दिवस घातलंय तू दी.
देते देवाचं येते.
दे भाई, असं नको करू. हे deputy तुमच्या ती म्हातारी तिथं आहे.
बघ कुठे आहे ती म्हातारी? हा
पहाटे चारला तिने सगळं देऊळ पुसून घेतलंय, धुवून घेतलं आणि ते पुसता पुसता कुठं पडलं ते बिचारीचं.
हा अरे आपली जोगेश्वरी माता फार लांब लांब पर्यंत तिचा महिमा आहे.
खरं आहे ना.
हा
तिला लोक असते प्रमाणे नव नवस करतात आणि ती नवसाला पावती आणि लोक दागिने करतात.
हा
त्या म्हातारीने दागिने करून आणलं आणि तुम्ही त्याच्यासाठी भांडणं करताय.
मी नाही हो deputy.
एखादं विचारताय तिथं, एखादं विचारताय कोणाचं पडले का काय पडले, पण ही सोन्याची हाव तुम्हाला थेट इथपर्यंत सोने घेऊन आले, भांडणं चालू केले
सुगंधाला हवं होती.
असं ना.
हा संधी
आणि तू
तुझ्या बायकोला हा होती.
साधायला लागल्या.
आम्ही देणार
चला हे देऊन टाकू तिला.
तू नाही का दगड घेऊन
की.
चला ऐका
लागला तिकडे व्हायला?
तुम्ही गेला असता.
ऐका, त्या म्हातारीला भेटा, तिचे पाय धरा, तिने नवस फेडलेले.
हा.
का
चला चला, पाप धुवून निघते न तुमचे, भांडण नका करू. चला.
जा तुम्ही, आम्ही आलो.
म्हातार?
आणि बघितलं का कसं कांड झाला? गप्प बसला असता तर.
कसं कांड झाला काय? तेव्हाच गप्प बसले असतं तर आपल्या दोघांना अर्धा अर्धा घेता आला असतं ना.
हा,
एवढा तमाशा घालून काय फायदा आला तुझा ना माझं?
ए ए
गेलं आता ते
मग मी आले होते त्यावेळेस शांत बसायचं होतं ना. तुम्ही
ए ए
हा.
चला चला आता त्यांना ब- माफी तरी मागू.
रुपा रुपा ए शांत बसा दोन मिनिटं. मी काय म्हणतो ते ऐका.
काय?
ते सोनं तुमचं नव्हतंच, देवाचं सोनं होतं, देवापाशी गेलं. हा, अरे ध्यानात ठेवा काही गोष्टी. मला सांगायचं कष्टाचं पुरत नाही आपल्याला, पुरतं का होय? खरं सांग मला तू. हां, आणि त्या म्हाताऱ्याने नवस केला एवढा, बरोबर आहे की नाही? आणि ती ती गेली, पण तुमच्या लक्षात आलं का त्या देवीने सुद्धा तुमची परीक्षा पाहिली. तिथे सोनं पडावं काय, तुमच्या हाती लागावं काय आणि तुमचे भांडणं व्हावं काय. यातून काय कळलं आपल्याला, बरोबर आहे की नाही? की बाबा ह्या सोन्यापायी संपत्तीपायी आपण सोन्यासारखे माणसं जपायचे सोडून वाद घालत बसलो आणि तुमच्यामध्ये आम्ही पण आलो. म्हणजे ह्यो जाल्या दगड घेऊन गोटे घेऊन तुझ्याकडे आला सोन्यासाठी, तू तुझ्यासाठी आम्ही त्याच्या दारात भांडायला आलो.
मारायला.
म्हणजे काय झालं, शेवट वाद निर्माण झाले. म्हणजे ही संपत्ती सोनं माणसाला तर तोडती तोडती, पण एकमेकाचा जीव घ्यायला सुद्धा कायम पडत नाही. म्हणून सांगतो, ही लोकांची संपत्ती पैसा हे नका जपू, सोन्यासारखे माणसं जपा. कळलं का?
हा
रुपा ऐक ना, खरंच चुकलं माझं. ते एवढं सोन्यावरून भांडणं केलं, मी तुला एवढी बोलली ग, खरंच मला माफ करा.
नाही सुगंधाताई, माझं पण चुकलंच आहो, मी असं करायला नाही पाहिजे.
जाऊ दे.
पहा बरं, म्हणजे पहा ते संकट टळलं, तुम्ही लगेच गोड झाले. म्हणजे देवीच्या दर्शनाला सोबत गेल्या होत्या आणि आता वाद घेऊन आले. त्यामुळे कोणाचं सोनं असो पैसा जरी सापडला ना, तो एक तर वाट पहा कोणाचा येतो देण्याचा, नाही तर सरळ दानपेटीत टाकून द्या.
बरोबर.
हे जाऊ दे श्याम्या, सुगंधा माफ कर मला, फक्त नाते जपा. चला जेवायला जेवायला.
हा.
ए पारू जेव घाल यांना.
बरं चला आता मी जेवण करूनच जा.
हा.
चला चला.